श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्याची सुरुवात अतिशय चांगल्या दिव दिवसापासून झालेली आहे, कारण आज आहे शुक्रवार. श्रावण महिना हा व्रतवैकल्पांचा महिना असून भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण सोमवारचं व्रत करत असतो आणि या सोमवारच्या व्रतासोबतच श्रावणातल्या शुक्रवारीसुद्धा व्रत केलं जातं. तर बघा, या दिवशी स्त्रिया व्रत करत असतात आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी श्रावण महिन्यातील जरा जिवतीचं व्रत जे आहे ते केलं जातं. जरा जिवंतिका व्रत म्हणजे जिवतीची पूजा केली जाते आणि ही पूजा आपल्या संततीच्या रक्षणासाठी केली जाते आणि म्हणूनच या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी व्रत करायचं आहे. ज्यांनी या श्रावण महिन्यातील शुक्रवारी व्रत केलं नसेल, ज्यांना करायचं आहे त्यांनी, परंतु त्यांना माहीत नाही, काही कारणास्तव त्यांना व्रत आजपासून करता आलं नसेल, तर त्यांनी श्रावणातल्या दुसऱ्या शुक्रवारपासून केलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या श्रावण महिन्यातील शुक्रवारी आपल्या कुलदेवीची आणि माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी येत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो, त्यामुळे या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी असाच एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. आज श्रावणातील पहिला शुक्रवार, जरी तुम्ही जरा जिवतीचे व्रत नाही केले तरी चालेल, पण मुलांवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात, नोकरीत जी मुलांची आहे ती भरभरून प्रगती होईल. मुलांवरती वाईट संकट कधीही येणार नाहीत आणि ही वस्तू नेहमी आपल्या मुलांचं संरक्षण करेल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला मुलांवरून ओवाळून टाकायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. जर चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता किंवा शक्य असेल तर तुम्हाला सायंकाळी सहा वाजलेपासून साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण लक्ष्मी येण्याची ही वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर या उपायाचा आपल्याला अधिक पटीने फळ प्राप्त होते. तर श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी जरा जिवतीचं व्रत केलं जातं. जरा जी आहे ती एक राक्षसीण होती, ती एका मदन देशामध्ये राहत होती आणि त्या देशामध्ये असणाऱ्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला एक मुलगा होतो. त्यामुळे जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून दिलं जातं. तेव्हा जरा राक्षसी जी आहे त्या दोन वेगवेगळ्या भाग असलेल्या मुलाला एकत्र करते आणि त्याला जीवदान देते आणि म्हणूनच हा मुलगा जो आहे तो जरासंध या नावाने ओळखला जातो. आणि तेव्हापासूनच श्रावण महिन्यामध्ये शुक्रवारी जरा जिवतीचे व्रत जे आहे ते केले जाते, कारण त्या राक्षसी सगळेजण मुलांचे आई म्हणून समजू लागले आणि तिची पूजा होऊ लागली. आणि म्हणूनच तेव्हापासून असं म्हटलं जातं, जर आपण श्रावण महिन्यात जरा जिवतीची पूजा आपल्या घरामध्ये केली, व्रत केलं तर आपल्या घरात आरोग्य, सुख, संपत्ती जी आहे ती लाभत असते. आणि म्हणून प्रत्येक आईने हे व्रत आवर्जून करा. आता बघा, ज्यांना हे व्रत करायचं नाही त्यांनी किमान या दिवशी जरा ज्योतीचा जो फोटो असतो, अगदी तो दहा रुपयांना ते पान मिळतो, तर ते सर्वांनाच माहिती आहे. हा फोटो खरेदी करायचा आहे, आपल्या घरी आणायचा, आपल्या देवघराशेजारी तुम्हाला हा फोटो चिटकवायचा आहे. संपूर्ण श्रावण महिना तुम्हाला तो तिथेच ठेवायचा आणि त्या फोटोची तुम्हाला पूजा करायची, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची, दुर्वा आणि आघाड्याची पानं आणि फुलं यांचा एकत्रित करून माळ करायची आणि ती त्यांना अर्पण करायची. गुळ फुटाणाचा नैवेद्य अर्पण करून दोन्ही हात जोडून आपल्या मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी, त्यांच्यावर कोणतेही वाईट संकट विघ्न येऊ नये यासाठी तुम्हाला या देवीची मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच या दिवशी मुलांसाठी काही उपाय देखील केले जातात. आता मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो हा उपाय जो आहे तो तुम्ही तुमच्या घरातील कितीही लहानातल्या लहान मुलांसाठी तर मोठ्यातल्या मोठ्या मुलांसाठी करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय मुलं आणि मुली या दोघांसाठीही तुम्ही करू शकता. तसेच बघा, जरी तुमची मुलांचे किंवा मुलींचे लग्न झालेले असेल तरी त्यांच्यासाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सर्वप्रथम घरामध्ये जिवतीची पूजा करून घ्यायची. या दिवशी तुम्ही व्रत नसेल करेल तरी जिवतीची पूजा करायची आहे. छान असा तुपाचा दिवा लावायचा, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि त्यानंतर तुम्हाला तिथेच एका पाटावरती मुलांना बसवायचं किंवा मग आसनावरती बसवा. त्यानंतर एक ताट घ्यायचं, ताटामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तूप नाही घातलं तरी चालेल, तेल घालायचं, कारण तुपाचा दिवा औक्षण करण्यासाठी वापरला जात नाही, म्हणून तेलाचा दिवा लावायचा. हळद कुंकू अक्षदा घ्यायच्या, फुलं घ्यायची, दोन अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आणि सर्वप्रथम तुम्हाला मुलांना गंध लावायचा, अक्षदा लावायच्या, त्या दिव्याने त्याचं औक्षण घे करायचं, ओवाळून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला त्या दोन लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन मुलांवरून घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो त्याप्रमाणे तीन वेळा फिरवून घ्यायच्या आणि यानंतर तुम्हाला एक पणती घ्या किंवा प्लेट घ्या, त्यामध्ये या दोन लवंगा दोन कापराच्या वड्या टाकून ते जाळून टाकायचं आहे. लवंग ज्या आहेत त्या स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी लवंगा वापरल्या जातात. तसेच लवंगा नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात आणि म्हणून या दिवशी दोन लवंगा MulanVarun ओवाळून आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. यामुळे काय होतं की आपल्या मुलांवर जर कोणाची वाईट नजर पडलेली असेल, वाईट नजर आपल्या मुलांना कोणाची लागलेली असेल तर किंवा बऱ्याच वेळा आपली मुलं बघा घराच्या बाहेर खेळण्यासाठी जातात, शाळेत जातात, तर तिथेसुद्धा नकारात्मक ऊर्जा असते आणि ती नकारात्मक ऊर्जा आपल्या मुलांमध्ये येत असते. म्हणून बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल बघा, मुलं अचानक आजारी पडतात किंवा किरकिर करू लागतात, तर यासारख्या समस्या ज्या आहेत त्या मुलांच्या दूर होतात. आणि हा छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून आपल्या मुलांसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळ्या लवंगा घ्यायच्या आहेत. वेगवेगळ्या लवंगा घेऊन सर्व लवंगा तुम्ही एकत्र जाळू शकता. मुलं जर तुमची तुमच्यापासून दूर बाहेरगावी राहत असतील तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्याने चार दिशांना ओवाळून घ्यायचं, त्यानंतर अक्षदा टाकायच्या आणि ह्या लवंगा ज्या आहेत त्या चार दिशांना ओवाळून घ्यायच्या आणि त्या कापरामध्ये जाळून टाकायच्या. तसेच या दिवशी तुम्हाला जरा जिवतीची आरतीसुद्धा करायची आहे. ही आरती तुम्हाला मुलांकडूनही करून घ्यायची आहे. मुलं मोठी असतील तर तुम्हाला दिव्याने किंवा मग तुम्ही कापूर जाळून आरती ओवाळत असेल तर आरतीचं ताट आपल्या मुलांच्या हातात द्यायचं, आरती म्हणायची आहे. जरा ज्योतीची आरती तुम्हाला यूट्यूबला भेटून जाईल, ती आरती लावायची आणि तुमच्या मुलाने आणि तुम्ही ही जी आरती आहे ती करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांकडून एक श्लोक देखील म्हणून घ्यायचा आहे किंवा तुम्ही जरी तो म्हटला तरी चालेल, परंतु मुलं मोठी असतील तर मुलांकडून हा श्लोक म्हणून घ्या. तर श्लोक असा आहे, जरा जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षा तथा महादिनी पूर्ण कामे नमोस्तुते. हा श्लोक जो आहे तो म्हटला जातो, म्हणून या एका श्लोकाचं पठण तुम्हाला करायचं आहे. तसंच तुम्हाला शक्य असेल तर आज तुम्ही जिवतीची ओटी देखील भरू शकता किंवा श्रावण महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी तुम्ही ओटी भरली तरी चालेल, कारण श्रावण महिन्यामध्ये ओटी जी आहे ती आपल्याला भरायचीच असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.